मालेगाव शहरातील रस्ते कामांचे भूमिपूजन संपन्न. मालेगाव, माननीय नामदार दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री नाशिक जिल्हा यांचे प्रयत्नातून व माजी नगरसेविका सौ कल्पना विनोद वाघ यांच्या पाठपुराव्याने जिल्हा वार्षिक योजना व महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेंतर्गत प्रभाग क्रमांक 11 कलेक्टरपट्टा भागातील 5 कोटी रुपयांच्या मंजूर रस्ते कामांचे नामदार दादाजी भुसे यांचे हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. पुढील कामांचे भूमिपूजन संपन्न. 1. निसर्ग स्टॉप ते शिवरोड रस्ता काँक्रिटीकरण करणे रुपये 1.25 कोटी. 2. आग्रारोड ते सावतोबा कॉलनी काँक्रिटीकरण करणे रुपये 26 लाख. 3. वृंदावन कॉलनी येथे भुयारी गटार व रस्ता काँक्रिटीकरण 17 लाख. 4. पेडकाई कॉलनी येथे काँक्रीट रस्ता करणे 25 लाख. 5. संकल्प हॉस्पिटल ते जैन स्थानक रस्ता करणे 40 लाख. 6. जैन पत्रा डेपो ते सुरेश नाना निकम यांच्या ऑफिसपर्यंत रस्ता करणे रुपये 40 लाख. 7. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, परशुराम नगर येथे रस्ता करणे 30 लाख. 8. अयोध्यानगर येथे काँक्रिटीकरण करणे 50 लाख. 9. हॉटेल सुंदरा पॅलेस ते छत्रपती चौक रस्ता काँक्रिटीकरण करणे 1.25 कोटी. सदर प्रसंगी नामदार भुसे यांनी सांगितले की मालेगाव महानगरपालिका क्षेत्रासाठी भुयारी गटार कामांसाठी 500 कोटींचा निधी मंजूर असून पिण्याच्या पाण्यासाठी 150 कोटींचा निधी मंजूर आहे. लवकरच निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्षात कामे सुरू केले जाईल. सदर रस्ते कामांचे भूमिपूजन होऊन कामे सुरू होणार असल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले व नामदार भुसे यांचे आभार मानले. सदर भूमिपूजन प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख मनोहर बापू बच्छाव, सुरेशनाना निकम, नंदू तात्या सोयगावकर, महानगर प्रमुख विनोद वाघ, माजी उपमहापौर निलेश आहेर, माजी नगरसेविका सौ कल्पना वाघ, ॲडव्होकेट जिभाऊ आहिरे, नानाभाऊ गवळी, देवा महाजन, जितू पाटील, यशपाल बागुल, सायखेडकर गुरुजी, छोटू सूर्यवंशी, डॉक्टर यशवंत पाटील, अनिल लोढा, डॉक्टर निकम, अजय मामा मंडावेवाला, सुरेश बागड, राजू बागडे, जयराजजी बच्छाव, भारत बेद, मोहन पाटील, बंडू पाटील, रमेश जयस्वाल, समाधान बोरसे, पिंटू महाले, श्याम जाधव आदी पदाधिकारी, शिवसैनिक व परिसरातील माता भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे नगर कलेक्टर पट्टा या भागाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जसं आता माननीय विनोदजी वाघ यांनी संपूर्ण कामांची यादी आपल्यासमोर ठेवलेली आहे. निसर्ग स्टॉप ते शिवरोड रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं साधारणतः 1.25 कोटी रुपयाचा आणि सुंदरा पॅलेस ते छत्रपती चौक त्याचं इथंच घोषित करून देऊ आपण. हा म्हटलं तर ही कामं मागच्या महिन्यामध्ये मंजूर झालेली आहेत. या कामांना आपण संपूर्ण भागामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता झाल्याच्या नंतर परत भुयारी गटर करता तो तोडणं हे काही उचित होणार नाही आणि म्हणून काही दिवस ही कामं थांबलेली होती. ज्या भागामध्ये भुयारी गटर झालेली आहे तर त्या भागातले कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आता आपण सुरू करायला घेतलेले आहेत. साधारणपणे येणाऱ्या 15 ते 20 दिवसाच्या आत संपूर्ण मालेगाव महापालिका क्षेत्रातील अगदी प्रत्येक गल्ली, प्रत्येक कॉलनी वाईज भुयारी गटारीचं पण काम आता आपण सुरू करायला घेतो आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अमृत योजना टप्पा 2, ज्याच्यामध्ये महापालिकेचा जबाबदारी असणार आहे 33%, राज्य सरकारची जबाबदारी असणार आहे 33% आणि केंद्र सरकारची जबाबदारी असणार आहे 33%, असं 100% कामाच्या योजनेच्या माध्यमातून, अमृत योजनेच्या माध्यमातून आपल्या मालेगाव महापालिका क्षेत्राच्यासाठी 500 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याची निविदा प्रक्रिया पण आता पूर्ण जवळपास झालेली आहे आणि लवकरच संपूर्ण कलेक्टर पट्टा असेल आणि मालेगाव शहर असेल त्या भागामध्ये भुयारी गटारीचंही काम त्या ठिकाणी आपण सुरू करायला घेतो आहोत. पाठीमागच्याही काळामध्ये अनेक चांगली कामं, भुयारी गटारीचं तर मोठ्या प्रमाणात कामं आपण कलेक्टर पट्टा भागामध्ये विनोदजी वाघ यांच्या नेतृत्वाखाली विनोद कल्पनाताई यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं आपली संपन्न झालेली आहेत आणि आता आणखी 5-6 ठिकाणी भूमिपूजन आहे. कॅम्पमध्ये बौद्ध विहाराचं लोकार्पण सोहळा आहे आणि ते करून रात्री नाशिकला जायचं आहे. उद्या 26 जानेवारीचं ध्वजारोहण त्या कार्यक्रमाच्यासाठी आणि म्हणून अतिशय थोडक्यामध्ये, आणि मला वाटतं काल ठरवलं आपण, काल ठरवलं आणि ही कामं पण लवकर सुरू झाली पाहिजे. पुढचे 4-5 दिवस आणखी बाहेर दौरे आहेत आणि म्हणून अतिशय घाई गडबडीमध्ये कदाचित अनेक लोकांना निरोप पण मिळालेले नसतील, तर अशा घाई गडबडीमध्ये हा कार्यक्रम आपला संपन्न होतोय. माझी तुम्हाला विनंती असणार आहे की जे काही काम होईल ते काम दर्जेदार पद्धतीचं झालं पाहिजे, क्वालिटीमध्ये झालं पाहिजे. टाळ्या वाजा.
दादाजी भुसे साहेब हे उपस्थित झालेले आहेत. मी प्रभाग क्रमांक 11च्या वतीने सर्वप्रथम भुसे साहेबांचं प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि माता भगिनींच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरात आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. टाळ्या आणि स्वागत याच्यासाठी मी करतो आहे की साहेबांनी या प्रभाग क्रमांक 11 वर अतोनात असं प्रेम केलेलं आहे आणि भरघोस एवढा निधी या प्रभाग क्रमांक 11 साठी दिलेला आहे. साहेब, आपल्या आशीर्वादाने गेल्या 6 ते 6.5 वर्षापासून अभिमानाने सांगावंसं वाटतं की जवळपास 30 कोटी रुपयाचा निधी या कलेक्टर पट्टा भागासाठी साहेबांनी उपलब्ध करून दिला. आणि हा फक्त शब्दातच नाही बोलत, मी आपल्याला आकडे देऊ शकतो आणि हे आकडे सगळे आपल्याकडे आहेत. आज सुद्धा तब्बल 5 कोटी रुपयाचं भूमिपूजन साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून निसर्ग स्टॉप ते शिव रोड या रस्त्याचा भूमिपूजन संपन्न झालेला आहे. 1.25 कोटी रुपयाचा हा रस्ता साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. याच्याच बरोबर सुंदरा पॅलेस ते छत्रपती चौक यासाठी सुद्धा 1.25 कोटी रुपये दिलेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी थोडक्यात ही यादी वाचून दाखवतो, जास्त लोक या ठिकाणी जमलेले आहेत त्यामुळे. परत आग्रा रोड ते सावतोबा कॉलनीसाठी 22 लक्ष, वृंदावन कॉलनी भुयारी गटरसह कॉन्क्रीटकरणसाठी 17 लक्ष, पेडकाई कॉलनी येथे कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी 20 लक्ष, संकल्प हॉस्पिटल ते जैन स्थानक पर्यंत 50 लक्ष, त्यानंतर जैन पत्रा डेपो या ठिकाणी रस्ता करण्यासाठी 40 लक्ष, विठ्ठल रुक्मिणी मंदिर अयोध्यानगर या ठिकाणी 30 लक्ष, तसेच अयोध्यानगर येथे कॉन्क्रिटीकरणासाठी 50 लक्ष आणि सुंदरा पॅलेस तर तो सांगितलं मी, असे जवळपास 5 कोटी रुपयाचा निधी साहेबांनी आपल्याला या आजच्या दिवशी दिलेला आहे. त्याबद्दल मी खास आभार या ठिकाणी साहेबांचे व्यक्त करतो. साहेब, या कलेक्टर पट्ट्या भागावर आपल्याला विशेष प्रेम आणि विशेष लक्ष असतं, त्यामुळे जो कलेक्टर पट्टा मागच्या 20 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी आम्हाला चिखलाने पाय तुडवत जावं लागत होतं, परंतु आपल्या आशीर्वादाने कृपादृष्टीने एकही गल्ली अशी राहिलेली नाही की ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही. त्याचबरोबर भुयारी गटर असेल, आपल्या संकल्पनेतून या कलेक्टर पट्ट्या भागात जवळजवळ 3 किलोमीटर लांबीची भुयारी गटर देखील संपन्न झालेली आहे. आणि आत्ताच साहेब त्यांच्या भाषणामध्ये पुढची माहिती देतीलच, परंतु साहेबांनी अतिशय लक्षपूर्वक या कलेक्टर पट्ट्याचं नियोजन केलेलं आहे. नियोजनबद्ध एक एक टप्प्याटप्प्याने 5, 5.5, 6 वर्षात संपूर्ण कामं मार्गी लागत आहे आणि या गोष्टीचा माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना देखील आनंद आणि अभिमान आहे. त्याचबरोबर आपण पुनश्च एकदा जे लक्ष देऊन आमच्या हातून काम करून घेतलं त्याबद्दल देखील मी आपले पुनश्च एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज उद्घाटनासाठी तालुका प्रमुख मनोहर बापू बच्चाव, माजी उपमहापौर निलेश दादा आहेर, वकील साहेब आहेत, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी साहेब या ठिकाणी आहेत. मी आपल्याला अभिमानाने सांगतो साहेब, जेवढे ज्येष्ठांचे आणि माता भगिनींचे आशीर्वाद आहेत तेवढेच माझ्या तरुण मित्रांचे देखील या कलेक्टर पट्ट्यावर आशीर्वाद आणि प्रेम आहे. निश्चितपणाने येणारी कुठलीही निवडणूक असो, लोकसभेची असो, विधानसभेची असो या महापालिकेची असो, या कलेक्टर पट्ट्या 11 नंबरच्या पेट्या मतदानारूपी बोलतील असं देखील आश्वासन आपल्याला मी या माझ्या प्रभागातील जनतेच्या आणि माता भगिनींच्या वतीने देतो आणि या ठिकाणी थांबतो. या प्रभाग क्रमांक 11 आजपर्यंत दिलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आज देखील साहेबांनी 5 कोटी रुपये देऊन जवळपास 7 ठिकाणी या रस्त्यांचं भूमिपूजन संपन्न होत आहे. आजच्या या 5 कोटीच्या निधीमुळे राहिलेले सर्व रस्ते चांगले दुरुस्त होतील. आणि साहेब, या नागरिकांची अशी मागणी होती की आपली सर्वांची मागणी आमच्या पर्यंत पोहोचलेली आहे की हा रस्ता खोदून याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे.
खोदून ग्रेड 1 WBM 21 आणि M30 grade concrete वापरण्यात येणार आहे आणि कटिंग काम हे उच्च प्रतीचं होणार आहे. त्यामुळे आहे ती लेवल तीच लेवल कंटेंट ठेवण्यात येणार आहे. रस्त्याची रस्ता खोदून 1.5 ते 2 फूट रस्ता खोदण्यात येईल.
लेअर आहे, तो लेअर केल्याच्या नंतर मग हीच लेवलला रोड येईल. ठीक आहे. आणि भुयारी गटारीचं पण काम आपलं मंजूर झालेलं आहे, सुरू करतो आहोत. इथं भुयारी गटर झाली का?
नाही,
थोडं थांबू आपण, मग करू. मला जर विचाराल तर एक 8-10 दिवस, 15 दिवस
आवाज येत नाही का?
पहिले भुयारी गटर करू आणि मग कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता करू.
पहिले गटर करू आपण.
हा, तर एक 15 दिवस आपण थांबूया.
हो, 15 दिवस महिना थांबू, पण अगोदर गटारी मग रस्ता.
जय श्रीराम.
तरी आपल्यामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले नगरसेवक विनोदजी वाघ, नंदुतात्या सोडगावकर, कॉलनीमधले सर्व आपले व्यापारी आणि रहिवासी, या ठिकाणी या कामाला शुभारंभ करून एक चांगल्या कामाला सुरुवात दादाभाऊंनी केलेली आहे. त्याचप्रमाणे आता जे सांगितले की अंडरग्राऊंड गटरीचं सुद्धा काम आता मंजूर झालेलं आहे आणि ती कामं सुरू होतील. त्या दिवशी आवश्यक गोष्ट होती मालेगावच्या दृष्टीने आणि ती गोष्ट आता पूर्ण होत आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना आनंद होणं साहजिक आहे. त्याचप्रमाणे आता निलेश भाऊंनी सांगितलं की गटारीचंही शिवरोडच्या रस्त्याचं जे अपूर्ण काम आहे ते पण आता पूर्ण होणार आहे. त्यामुळं या 5 वर्षात जी काही विकासाची कामं या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये झाली निश्चितपणे वाखणण्यासारखी आहेत. कृषी विद्यापीठाच्या मार्फतीत आता 6 नवीन कॉलेजेस सुरू होत आहेत,
पाच महाविद्यालय, एक डिप्लोमा.
पाच महाविद्यालय आणि एक डिप्लोमा सुरू होतोय. त्या दृष्टीने म्हणजे आपण जर पाहिलं तर या 5 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली, रस्त्यांची सुद्धा कामं अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. त्यामुळे दादासाहेबांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या तर्फे धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतो करतो करतो.
आज या
हा, इकडे या. जिबू, जिबू इकडे या. हो, इकडे या. इकडे या, इकडे जा.
आजच्या या अयोध्यानगरमधील रस्ते विकासाच्या कामाच्या तालुका प्रमुख आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय मनोहर बापू बच्चाव, मालेगावचे माजी उपमहापौर निलेशदादा आहेर, प्रमुख आमचे बंधू विनोदभाऊ वाघ, सोयगावचे माजी सरपंच जयराजजी बच्चाव, म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे आमचे अध्यक्ष आदरणीय भारतभाऊ बेत, त्याचप्रमाणे या भागातील आमचे ज्येष्ठ, आजचा हा रस्ते कामाचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी.
कलेक्टर पट्टा या ठिकाणी आज भूमिपूजन संपन्न झालं. अंडरग्राऊंड ड्रेनेज म्हणजे भुयारी गटर हे देखील येत्या काही दिवसात आपल्या मालेगाव शहरासाठी 500 कोटी रुपये मंजूर करून या मालेगाव शहरासाठी भूमिगत गटर लवकरच सुरू होणार आहे. मला सांगायला आनंद होतो की आज पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या प्रयत्नाने, त्यांच्या मार्गदर्शनाने या प्रभाग क्रमांक 11 साठी आज जवळपास 5 कोटी रुपयाचा निधी साहेबांनी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी साहेबांचे आपल्या सर्वांच्या वतीने आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला सांगायला आनंद होईल की याआधी सुद्धा गेली 5-6 वर्ष दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रतिनिधित्व करण्याची जी काही संधी दिली आशीर्वाद रूपी, त्या संधीचं सोनं करत या प्रभागामध्ये आदरणीय भुसे साहेबांनी आपल्याला जवळपास 30 कोटी रुपयाचा निधी या संपूर्ण प्रभागासाठी या 5-6 वर्षामध्ये दिलेला आहे.